आपण पाहताय ChangbhalaNews. कराड नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात काल वेगळीच रंगत आली. राष्ट्रीय काँग्रेसची भव्य रॅली आणि जाहीर सभेत माजी मुख्यमंत्री PrithvirajChavan, माजी मंत्री RameshBagwe, माजी मंत्री NasimKhan यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. ही निवडणूक म्हणजे विचारांची लढाई असल्याचे सांगण्यात आले. PrithvirajChavan यांनी काँग्रेस एकट्याने का लढत आहे हे प्रथमच जाहीर केले. उमेदवारांना लाखोंची ऑफर होती असा गौप्यस्फोट त्यांनी केला. पुढील तीन व्हिडिओमध्ये संपूर्ण कव्हरेज पाहूया ChangbhalaNews चॅनेलवर.
जातीवाद, धर्मांध शक्ती, मनुवादी विचार, या देशामध्ये भ्रष्टाचार करणारी जी अवलाद आहे भाजपची, त्यांच्या विरुद्ध ही निवडणूक आहे. भाजपचं एकच काम आहे, भ्रष्टाचार करून पैसा जमवणे, लोकांच्या खिशावरती डल्ला मारणे आणि त्या पैशाच्या जीवावरती निवडणुका जिंकणे हा त्यांचा एकमेव धंदा आहे. बाबासाहेबांच्या आंबेडकराची जागा त्या ठिकाणी एका बिल्डरच्या घशामध्ये कोंबायचं काम या भाजपच्या नेत्यांनी केले. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे चांगल्या जागा आहेत त्या सर्व जागा आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून ही भाजप मंडळी राजकारण करतात. ह्याला कायमचं या मातीमध्ये गाडण्यासाठी आपल्याला काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही. ज्या काँग्रेस पक्षाने सत्ता असताना जवळजवळ सत्तर सत्तर वर्ष या देशाचं संविधानाचं रक्षण केले, राज्यघटनेचं रक्षण केलेले. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती, आज संविधान धोक्यामध्ये आहे, राज्यघटना धोक्यामध्ये आहे, या ठिकाणी धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये ते निर्माण करून कोणाचा पक्ष चोर, कोणाचा पक्ष फोड, कोट्यावधी रुपये घेऊन आमदार खरेदी करा, खासदार खरेदी करा, अशा तऱ्हेचे राजकारण करणारी ही कुटील नीती असणारी ही भाजपची औलाद आहे. त्याला त्याची जागा दाखवण्यासाठी आदरणीय PrithvirajChavan साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी या दोन तारखेला हाताच्या पंजावरती शिक्का मारून आपल्या सर्व नगरसेवकाला, नगराध्यक्षाला आपण निवडून द्याल ही मी, मी आपल्याकडून अपेक्षा करतो.
हा निवडणुका फक्त कराड नगरपालिकेच्या निवडणुका नाहीये किंवा महाराष्ट्रामध्ये हो असलेले जो नगरपालिका आहे, नगर परिषदच्या निवडणुका आहे, हे फक्त गावाकरिता मर्यादित नाहीये, हे विचारधाराचं निवडणूक आहे. आमच्या मित्रांनी जसं सांगितलं, काँग्रेस पक्ष फक्त एक राजकीय पक्ष नाहीये, काँग्रेस पक्ष एक विचार आहे. ज्या विचाराला या राज्याचे प्रथम मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या विचाराला पुढे घेऊन जाऊन या राज्याला महाराष्ट्र राज्याचा दर्जा देण्याचा कार्य देशामध्ये केलेला आहे आणि त्या कार्याला पुढे घेऊन जाण्याचं काम अनेक काँग्रेसचे नेत्यांनी आणि अनेक मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
देशमुख साहेब, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार zakirpathan साहेब, सन्माननीय नामदेव आप्पा, कराड शहराध्यक्ष अमित जाधव, ज्येष्ठ नेते अजित आप्पा.